नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण दोन हजार पंचवीसच्या तलाठी भरतीसाठी काही क्वेश्चन घेऊन येणार आहोत. त्यापूर्वीच आपण महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यांची माहिती घेणार आहोत, कारण हे छत्तीस जिल्हे तुमच्यासाठी तलाठी भरतीसाठी खूप खूप उपयोगी आहेत मित्रांनो. कारण तुम्ही ज्या जिल्ह्यातून फॉर्म भरला जाईल त्या जिल्ह्यामध्ये तलाठी भरतीसाठी एक किंवा दोन प्रश्न जिल्ह्यावरती असणार आहेत, त्यामुळे ही माहिती तुम्हाला खूप खूप महत्त्वाची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आम्ही आमच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला जिल्ह्यांची माहिती थोडक्यात पण खूप महत्त्वाची व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला करूया आज आपण मुंबई शहर या जिल्ह्याविषयी माहिती घेण्यासाठी. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण तीन जिल्ह्याची माहिती घेतली होती. आज आपण पाहणार आहोत चार नंबरचा जिल्हा आहे मुंबई शहर. तर चला करूया सुरुवात मुंबई शहर विषयी माहिती घेण्यासाठी. तर बघा मित्रांनो, मुंबई शहरचे क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न चौरस किमी. बघा मित्रांनो, मुंबई शहरचे क्षेत्रफळ आहे एकशे सत्तावन्न चौरस किमी. साक्षरता आहे एकोणनव्वद पॉईंट एकवीस टक्के. बघा मित्रांनो, मुंबई शहरची साक्षरता आहे एकोणनव्वद पॉईंट एकवीस टक्के. लोकसंख्या आहे तीस लाख पंच्याऐंशी हजार चारशे अकरा. बघा मित्रांनो, मुंबई शहरांची लोकसंख्या आहे तीस लाख पंच्याऐंशी हजार चारशे अकरा. तेही किती सालची आहे? दोन हजार अकरा सालची. कारण मित्रांनो, परीक्षेमध्ये दोन हजार अकरा सालचीच तुम्हाला लोकसंख्या विचारली जाईल, कारण दोन हजार अकरापासून जनगणना आपली झाली नाही. तर बघा, मुंबई शहराची घनता आहे एकोणीस हजार सहाशे बावन्न. बघा मित्रांनो, मुंबई शहरची घनता आहे एकशे बावन्न एकोणीस हजार सहाशे बावन्न. तर बघा, मुंबई शहरामध्ये तालुके किती आहेत? तर मुंबई शहरामध्ये तालुके नाहीत, हा महत्त्वाचा पॉईंट लिहून घ्या. कोणत्या शहरामध्ये तालुके नाहीत असा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. तर मुंबई शहरामध्ये तालुके नाहीत हा प्रश्नाचे उत्तर आहे. सात बेटांचे शहर: मोठा कुलाबा, धाकटा कुलाबा, परळ, मुंबई, माझगाव, माटुंगा, माहीम. बघा मित्रांनो, मुंबई शहरामध्ये काय काय येतं? सात बेटाचे शहर: मोठा कुलाबा, धाकटा कुलाबा, परळ, मुंबई, माझगाव, माटुंगा, माहीम. बघा आता इथं प्रश्न येऊ शकतो, सात बेटांचे शहर कुठे आहे? मुंबई श मुंबई शहरमध्ये आहे. बघा मित्रांनो, सात बेटाचे शहर कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई शहरमध्ये आहे. मोठा कुलाबा, धाकटा कुलाबा, परळ, मुंबई, माझगाव, माटुंगा आणि माहीम मुंबई शहरामध्ये सात झोनमध्ये विभागलेले आहेत. मुंबई शहर सात झोनमध्ये विभागले आहे.
आता बघूया आपण मुंबई शहराचे हवामान कसे आहे. तर मुंबई शहराचे हवामान आहे दमट. मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ती ही माहिती तुम्ही वहीमध्ये नोट करून घ्या. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पूर्ण जिल्ह्याची माहिती थोडक्यात आणि महत्त्वाची मिळणार आहे. तर बघा, मुंबई शहराचे हवामान आहे दमट. माझगाव डॉक येथे जहाज बांधणी केंद्र आहे. बघा, मुंबई शहरामध्ये माझगाव येथे जहाज जहाज बांधणी केंद्र आहे. आता उद्योगधंदे, इथे अनेक प्रकारचे उद्योगधंदे आहेत. बघा, मुंबई शहरामध्ये अनेक प्रकारचे उद्योगधंदे आहेत. आता मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे, हार्बर लाईन, मोनोरेल आणि मेट्रो. बघा मित्रांनो, मुंबई शहरामध्ये मध्य रेल्वे, पश्चिम railway, harbour line, monorail, metro. बघा मित्रांनो, कशा प्रकारचा रेल्वेने प्रवास केला जातो, कोणकोणत्या रेल्वे मुंबई शहरामध्ये आहेत हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. महाराष्ट्राची राजधानी व भारताची आर्थिक राजधानी. बघा मित्रांनो, आपल्याला प्रश्न येऊ शकतो की महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे, तर आपण उत्तर काय सांगायचं आहे? मुंबई शहर. भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? तर मुंबई शहर. मित्रांनो, अशी माहिती लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामुळे जागतिक पातळीवर चर्चेत. बघा, मुंबई शहर हे सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामुळे जागतिक पातळीवर चर्चेत आहे, कारण की सव्वीस अकराला खूप मोठा दहशतवादी हल्ला झाला होता. तुम्हाला माहिती आहे ना, त्याविषयी तुम्ही माहिती मिळवा. बघा, भारतातील पहिली रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न डलहौसीच्या काळात ठाणे. बघा मित्रांनो, भारतातील पहिली रेल्वे कुठे कुठे होती? सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली डलहौसीच्या काळात मुंबई ते ठाणे धावली होती. लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आणि महत्त्वाचा आहे, कारण की भारतातील पहिली रेल्वे ही सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न साली कुठे धावली होती? मुंबई ते ठाणे धावली होती, बरोबर की नाही? आता सर्वात सर्वात जुने विद्यापीठ मुंबई अठराशे सत्तावन्न साली. बघा मित्रांनो, सर्वात जुने विद्यापीठ मुंबई येथे आहे, तेही किती सालचे? अठराशे सत्तावन्न सालचे. सालसुद्धा मित्रांनो विचारले जाते, त्यामुळे तुम्ही सालसुद्धा लक्षात ठेवा. एन एच आठ मुंबई दिल्ली. बघा, महामार्ग आहे एन एच आठ मुंबई दिल्ली, हा सुद्धा परीक्षेला येऊ शकतो. एन एच आठ Mumbai Delhi, N H three Mumbai Agra. बघा मित्रांनो, परीक्षेमध्ये महामार्गसुद्धा विचारले जातात. N H three Mumbai Agra. ज्यावेळेस तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवसाल त्यावेळेस तुम्हाला आठवेल की बाबा तुम्हाला जिल्ह्याविषयी माहिती मिळवायची होती, जिल्ह्याची माहिती खूप महत्त्वाची आहे. सांताक्रूज येथे विमानतळ छत्रपती शिवाजी रा आंतरराष्ट्रीय विमानतळ. बघा मित्रांनो, मुंबई शहरामध्ये सांताक्रूज येथे विमानतळ आहे. छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळसुद्धा मुंबई शहरामध्ये आहे. गवालिया ट्रॅक मैदानावरून एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलन सुरू झाले. बघा मित्रांनो, मुंबई शहरामध्ये गवालिया ट्रॅक मैदान आहे आणि त्या मैदानावरून एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव आंदोलनाची सुरुवात झाली. किती माहिती महत्त्वाची आहे.
फिरोजशाह मेहता, नाना शंकरशेठ, भाऊदाजी लाड, म गो रानडे यासारख्या थोर व्यक्तीची कर्मभूमी मानली गेलेली हे मुंबई शहर आहे. बघा मित्रांनो, मुंबई शहर किती महत्त्वाचे आहे. फिरोजशाह मेहता, नाना शंकरशेठ, भाऊदाजी लाड, म गो रानडे यासारख्या थोर व्यक्तीची कर्मभूमी मानली गेलेली हे मुंबई शहर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, मुंबई शहराविषयी माहिती खूप महत्त्वाची आहे. अशा प्रकारे आपण आज मुंबई शहराची माहिती सांगितली आहे. तसेच पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या जिल्ह्याची माहिती आपण घेऊन येणार आहोत. ही माहिती माहिती खूप खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ बघून घ्या व लिहून काढा. तसेच जर तुम्हाला लिहायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही माहिती तुम्ही व्हिडिओ लावून ऐकू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. स धन्यवाद.